राज्यभरात सगळ्यांच्या नजरा आता बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे लागल्या आहेत, कारण हीच निवडणूक ठरवते मुंबईच्या सत्तेचा किल्ला कोणाच्या हातात जाणार. ठाकरे गट बीएमसी आपल्याकडे राखणार का की भाजप महायुती बाजी मारणार, हे पाहणं सगळ्यांना उत्सुकतेचं झालंय. आणि आता त्यातच एक मोठी घोषणा झाली आहे. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बीएमसी निवडणुकीसाठी आरक्षणाची सोडत होणार आहे. म्हणजे कोणत्या वॉर्डात कोणत्या प्रवर्गासाठी जागा राखीव असणार आहे हे त्या दिवशी समोर येणार आहे. या प्रक्रियेमुळे अनेक इच्छुक उमेदवार आणि माजी नगरसेवकांचा टेन्शन वाढलंय, कारण सोडतीनंतर काहींची जागा बदलण्याची शक्यता आहे. मुंबई महापालिकेत एकूण दोनशे सत्तावीस जागा आहेत आणि त्यापैकी पंधरा अनुसूचित जातींसाठी, दोन अनुसूचित जमातींसाठी, एकसष्ट ओबीसींसाठी आणि तब्बल पन्नास टक्के म्हणजेच एकशे चौदा जागा महिलांसाठी राखीव असणार आहेत. त्यामुळे अकरा नोव्हेंबर हा दिवस ठरणार आहे निर्णायक, कारण या सोडतीनंतरच सगळ्यांचं समीकरण बदलणार आहे आणि बीएमसीच्या सत्ता संग्रामाची खरी सुरुवात होणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Tyach Kay Maharashtra.